लोणार स्थानिक पंचायत समितीमध्ये पंचायत समिती अंतर्गत रोजगार हमी योजनेची कामं, चौदावा वित्त आयोग, विहिरी, शेतरस्ते, शेततळे, विहीर अधिग्रहण अशा कामाचे मस्टर न काढणे तसेच ग्रामसेवक व सरपंच यांचा समन्वय नसल्यामुळे ग्रामीण भागातील जनता त्रस्त झाली आहे. स्थानिक पंचायत समितीमध्ये पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या रोजगार हमी योजनेची कामं, चौदाव्या वित्त आयोग, विहिरी, शेतरस्ते, शेततळे, विहीर अधिग्रहण अशा कामांचं मस्टर न काढणं तसेच ग्रामसेवक व सरपंच यांचा समन्वय नसल्यामुळे ग्रामीण भागातील जनता त्रस्त झाली आहे. सरपंच संघटनेनं बीडीओ स्मिता पाटील कोणतीच कामं वेळेवर करत नसल्यामुळे तसेच पंधरा दिवसांवर पावसाळा येऊन ठेपल्यामुळे शेतरस्त्यांची कामं अपूर्ण असल्यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त झालाय. अशा समस्यांचा पाढा सरपंचांनी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांना सांगताच त्यांनी बीडीओ स्मिता पाटील यांना तात्काळ ग्रामीण भागातील समस्या मार्गी लावा तसेच या मीटिंगमध्ये गैरहजर राहणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शिव पाटील तेजनकर, जिल्हा परिषद सदस्य राजेश मापारी, शिवसेना शहर प्रमुख पांडुरंग सरकटे, भगवानरावजी कोकाटे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Umesh Kute, N T V news Marathi, Lonar.